आता बातमी आहे Nashik च्या राजकारणामधून. विधानसभेला नांदगावमध्ये शिवसेनेचे सुहास कांदे आणि अपक्ष समीर भुजबळ यांच्यामध्ये लढत झाली होती. मात्र समीर भुजबळ आजही अजित पवारांच्या राष्ट्रवादीसाठी सक्रियपणे काम करताना दिसून येतात. यावरती प्रश्न विचारला असता समीर भुजबळांनी स्पष्टीकरण दिले की विधानसभा निवडणुकीमध्ये राजीनामा दिला होता, मात्र तो स्वीकारलाच गेला नाही. एकंदरीतच नांदगावमध्ये शिवसेनेच्या सुहास कांदेंच्या विरोधामध्ये समीर भुजबळ यांनी अपक्ष निवडणूक लढवली होती. दरम्यान हे राष्ट्रवादीचीच चाल होती का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय.
केलं तुम्ही राजीनामा दिलेला होता, आता पक्षामध्ये पुन्हा सक्रिय होत आहे, काही जबाबदारी मुंबईचं पदही अजून रिक्त आहे,
राजीनामा मी दिला होता, परंतु अजून तो स्वीकारला गेलेला नाही आहे, म्हणून ते मी पक्षातच आहे.
म्हणजे तुम्ही पक्षातच आहेत अजून?
आणि नंतर निवडणुकीनंतर सुद्धा अनेक ठिकाणी पक्षाच्या ज्या मुंबईमध्ये इथे तिथे कार्यक्रमामध्ये मी होतो.
समीर भुजबळ याने मुंबई अध्यक्षपदाचा राजीनामा आणि राष्ट्रवादी पक्षाच्या सदस्याचा राजीनामा तो आदरणीय अजितदादाकडे दिला होता आणि माझ्या माहितीनुसार अजितदादांनी तो स्वीकारला होता आणि तो मंजूर सुद्धा केला होता. समीर भुजबळ हा हकललेला प्राणी आणि तो बळजबरीने जी करप्शन करून मिळवलेली ज्या काही जमिनी असेल, जुमले असतील ते वाचवण्यासाठी हे प्रकार आहे. जे समीर भुजबळवर तरी वैयक्तिक दया येते, साहेबांचं ठीक आहे, साहेबांचं वय झालं, पण आता समीर भुजबळवर मला दया यायला लागली. तर मी त्याला शुद्ध भाषेत आपण एखाद्या प्राण्याला हुसकतो आणि तो प्राणी आपल्याकडे परत परत येतो, त्याचप्रमाणे याला हुसकलं जातं आणि हा येतो, याला हुसकलेलंच आहे.